नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज कोकणात अति मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तसेच पालघर या जिल्ह्यांना पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला. दुसरीकडे आज ठाणे आणि मुंबईत देखील जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. पश्चिम महाराष्ट्रातही आज अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर पुणे आणि सातारा जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. तर कोल्हापूर आणि सांगलीमध्ये देखील मुसळधार पावसाची शक्यता आहे. मराठवाड्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे. विदर्भात देखील जोरदार पाऊस होणार आहे. सुरुवातीच्या पावसामुळे विदर्भात मोठं नुकसान झालं होतं. दरम्यान आता पुन्हा एकदा विदर्भात पावसाचा जोर वाढला आहे. विदर्भातील काही जिल्ह्यांना आज पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला असून काही जिल्ह्यांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. चंद्रपूर, गोंदिया जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट दिला. काल देखील हवामान खात्याने चंद्रपूर जिल्ह्याला रेड अलर्ट दिला होता. मात्र पावसाने हुलकावणी दिली असून केवळ रिमझिम ते मध्यम स्वरूपाचा पाऊस जिल्ह्यात बरसत असल्याचे चित्र दिसून येत आहे. जिल्ह्यात आतापर्यंत वार्षिक सरासरीच्या 51% एवढा पाऊस पडला आहे. दरम्यान हवामान खात्याने आणखी 2 दिवस शहर आणि जिल्ह्यात पावसाची शक्यता वर्तविण्यात आली आहे. जिल्ह्यात रेड अलर्ट जारी करण्यात आला असून या पावसामुळे शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला. गोंदिया जिल्ह्याला आज सलग दुसऱ्या दिवशी हवामान खात्याकडून पावसाचा रेड अलर्ट देण्यात आला. अनेक भागात मुसळधार पावसाला सुरुवात झाली आहे. रात्रीपासून जिल्ह्यात मुसळधार पाऊस सुरू आहे. गोंदिया जिल्ह्यातील बेवारटोला प्रकल्प ओव्हरफ्लो झाला आहे. धरणांच्या पाणी पातळीत देखील झपाट्यानं वाढ होत आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. जोरदार वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या सरी. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सकाळपासून ढगाळ वातावरण आहे. जोरदार वाऱ्यासह अधूनमधून पावसाच्या सरी कोसळत आहे. कणकवली, कुडाळ, मालवणसह सावंतवाडी तालुक्यात पावसाचा जोर दिसून येत आहे. हवामान विभागाकडून आज सिंधुदुर्ग जिल्ह्याला पावसाचा हाय अलर्ट जारी करण्यात आला. त्यामुळे पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. दरम्यान गेल्या 24 तासात सिंधुदुर्ग जिल्ह्यात सरासरी 34 मिलीमीटर पावसाची नोंद झाली. रायगड जिल्ह्याला आज पावसाचा हाय अलर्ट देण्यात आला. तर दुसरीकडे महाबळेश्वर परिसरात काल रात्री जास्त पाऊस झाल्याने सावित्री नदीच्या पाणी पातळीत वाढ झाली असून पावसाचा जोर वाढल्यास सावित्री नदी इशारा पातळी ओलांडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर नागरिकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला.